एक मुक्त एक पापातीत, ब्रह्महत्येसी दशरथ अति अलिप्त राम नामे.
अति अलिप्त रामनामे पाप निर्मुक्त होता येत आहे म्हणले. ब्रह्महत्येच्या दोषातून ही निर्मुक्तता होती. कशानं? राम नामान. ही किती घ्यायला सोपं आहे, मी तर किती वेळेस सांगितलंय, बरोबर आहे का? काळ वेळ नामा उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पायी उतरती. राम नाम घ्यायला काही लागत नाही, आंघोळ करायची गरज नाही, कुठं सुचिरभूत राहण्याची गरज नाही, जसं येईल तसं म्हटलं तरी चालतंय. पण आमच्या तोंडाला राम नाम येण्याऐवजी दुसरंच काही काही येतंय, बरोबर आहे का? चलत चलत काय बाबा, बरेच जुने माणसं म्हणतात हे खापराचं असतं तर तुम्हाला पाठ आहे काय की कसं बोलतात पटापटा. इथं बसल्यावर सगळ्या शांत बसत नाही, बरोबर आहे का? बघा कथेमध्ये जर बडबड केली का मग बेनकुळीच्या जन्माला जावं लागते. त्याच्यामुळे कथेमध्ये तरी बोललं नाही पाहिजे, बरोबर आहे का? कथा श्रवण केली पाहिजे. श्रवण जर व्यवस्थित केलं तर बरं आहे ना, त्याच्या श्रवणाची होय माती. तसं हे रामनामामुळं पाप निर्मुक्त होता येतं या, अनेक असणाऱ्या दोषातून नाहीस होता येतं या, असं असणार हे रामनाम आहे. मात्र हे कुणाच्या मुखात होतं? राजा दशरथजीच्या अगोदरच, देव येण्याच्या अगोदर, जसं सूर्य उगवण्याच्या अगोदर प्रकाश विराजमान होतो, नंतर सूर्य दिसतो, तसं भगवंताचा अवतार होणार होता. त्याच्यामुळे हे सर्व गुण अगोदरच त्या ठिकाणी दृश्य तयार झालेलं होतं. म्हणून राजा दशरथजी बोलू लागले.
दशरथा जवळ येऊनी पाहे तव श्रावण बाणे विधीला आहे, त्याच्या पितरे पुत्र मोहे राजा लवला आहे शापिला.
राजा दशरथजी धावत आले. जे श्रवणाचा असणारी अवस्था होती, बाण लागलेला होता, विव्हळ अंतकरण झालेलं होतं त्या ठिकाणी. आणि ही सर्व दृश्य राजा दशरथजींना जवळ येऊन पाहिलं, माता पिता कुठं आहे, काय इथं पडलेला आहे, काय अवस्था आहे, हे सर्व पाहिल्याच्या नंतर राजा दशरथजीला काय केलं,
आम्हासी दिदले पुत्र दुःख, तुई पावशी पुत्र शोक, शापे रायाशी परमहरिक मी पुत्र मोक देखेन.
घेऊन गेले श्रवणाला त्या आई वडिलापर्यंत त्या ठिकाणी. आणि गेल्याच्या नंतर सांगितलं, जे श्रवणानं कार्य सांगितलं होतं, निहून पाणी पाजा, तिथं गेले, बघितलं तर दोघं आंधळे. मग विचारू लागले, कथा भाग तुम्हाला सर्वांना माहित आहे बाबा, तू कोण आहेस, काय हे बोलत नव्हते. बोलाव तर नाही विलाज. ते म्हणले तू जर नाही बोलला तर आम्ही पाणी पिणार. नाव सांगावं लागलं. सांगितल्याबरोबर म्हणले आम्ही अंध आहेत आणि तू आम्हाला पाणी घेऊन आलात, म्हणजे नेमकं आमच्या श्रवणाचं काय झालंय? हे आई वडिलाचं असतं बरं का. पण हे काय होतंय आता, हे किती जरी माझ्यासारखं नाही रामायण लय मांड्यावर उघडून थापटून सांगितलं का रामायणाचं सर्व आचरण करायचं म्हणजे फार अवघड आहे महाराज. इथं लय ज्ञानाचे डोस पाजावं लागते वाटत तिथं, पण आपल्याच राशीला भोगायचं आलं का म्हणून होतं काय करावं, खरंय का? हे करून दाखवावं लागतं या, बोल बोलता सोपे वाटे, बरोबर का? करणी करता लय दुःख येतंय वाटायला. तसं इथं सांगितलं महाराज राजा, आमची जशी अवस्था झाली का तीच अवस्था, केले कर्म झाले आणि तेच भोग आले, उपजले मेले आयुष्य किती, अशी अवस्था होईल. आम्ही जसं पाणी पाणी म्हणून प्राण त्याग करतो का राजा, तुलाही त्या ठिकाणी हीच अवस्था प्राप्त होईल असं बोलू लागले.
ब्राह्मण शाप नव्हे वृत्ता, मी पुत्र पावेन सर्वता, परम आल्हाद दशरथा आनंद चित्ता ओसंडे.
असं पाहिजे. आणि हे असतंय बघा, साधून संतांना एखाद्यानं शाप देऊ द्या, त्या शापात पण आपलं हित असतंय. हे कसे खुश झालं माहितीये का राजा दशरथजी? ते म्हणले हा आणि हे म्हणतात मला शेवटला एक ही पोरग पाणी पाजाय जवळ राहणार नाही, म्हणजे याचा अर्थ मला पोरग असंच आहे का नाही? त्याला आनंद झाला, म्हणले तुमचा शापानं का व्हायना पण मला मुलगा होणार आहे, मला संतती प्राप्त होणार आहे, वंशाला दिवा, आणि त्याच्यासाठी तर मी बेजार आहे. म्हणले काय करायचंय महाराज, लय बंगला आहे, लय गाडी आहेत, लय महाल आहे, RCC building आहे, पण रात रात झोप येत का हो? काय करावं, लेकरू आहे, बाळ नाही, वंशाला दिवा नाही, काय करायचंय महाराज? काय नाही करायचं, तिकडंच मारायचं, इकडे येतं ना कवा तरी. मग कळत आहे का नाही? दुःख आलं की माणसाला दुःखाशिवाय इकडली वाट सुधरत नाही महाराज. तसं राजा दशरथीला आनंद झाला, काही का होईना मला पुत्र प्राप्ती होणार आहे, मला संतती प्राप्त होणार आहे. कारण ब्राह्मणाचा शाप मुखातून निघलेला व्यर्थ जात, साधूच्या मुखातून निघलेला शब्द व्यर्थ जात. बरं का, असं भेटूच नाही बाबा. एखाद्या पातिव्रत्याच्या मुखातून निघलेला शाप खराच होतोय, एखाद्या असणाऱ्या संन्याशाच्या मुखातून निघलेला शाप खराच होतोय. त्याच्यामुळे शाप कुणाचा घेऊ नाही आणि कुणावर बी काही करा, परंतु तुका म्हणे पतिव्रतान तिची देवावरी सत्ता, बरोबर आहे का? त्या पातिव्रतेचं छळण होऊ नाही, साधूचं छळण होऊ नाही. या दोघाच्या दृष्टीत जर मनुष्य आला रे बाबा की मग पौर्णिमेचा चंद्र कसा कलाकलाने उतरतो या, तशी आपली अवस्था होती या, वेळच लागत नाही. पण राजा दशरथजी आनंदी झाले.
शाप नव्हे नव्हे परमामृत, उल्हासे रायाचे चित्त, पोटी प्रकटेल रघुनाथ, शापा दशरथा सुखरूप.
शापा दशरथा सुखरूप असं होतंय का? होतंय. काही काही माणसं म्हणतात ना, जाऊ द्या, जाताना ते काय करून गेले, ते आपल्याला दोन शब्द काय केलं देऊनच गेलं ना ते. काही माणसं म्हणतात का नाही, ते असतात बा, भिकारी काय म्हणतात, ए दिनं काय असलं, ते म्हणते मी बी तुझ्यासारखाच आहे. ते म्हणते चल ना मग माझ्या बरोबर, मी जसा भिकारी तसं तू भिकारी, बरोबर आहे का? ती दारावर बसून मंदिराच्या बाहेर भीक मागते तर, आणि मोठमोठे जाऊन मंदिरात भीक मागते तर, देवा माझं कसं. हे सध्या मोठेच भिकारी इथं देवाकडे असे मोकळे जात नाही. असू नका, ही वास्तव परिस्थिती. तसं इथं राजा दशरथजीला सुख झालं, म्हणले काही काय असाना, परंतु आता काय होणार आहे, मला पुत्राची प्राप्ती होणार आहे. त्याच्यामुळं शाप का देईनात म्हणले, परंतु आपलं त्याच्यामध्ये कल्याण आहे. म्हणून राजा दशरथजी आनंदी झाले.
पुत्र झाले इतंभूत ऐसा मानिला निश्चितार्थ, हृदयी संचरला रघुनाथ, उद्वेगरहित या लागी.
उद्वेग रहित या लागी, दुःखाची ते असणारी उदासीन अवस्था हृदयाची, मनाची, अंतकरणाची नाहीशी झाली. आणि त्याच्यामुळे कसं राहिले, रघुनाथ आता या ठिकाणी जन्माला आले, राम अवतीर्ण होणार आहेत, मला पुत्र प्राप्ती होणार आहे. मग दुःख कुठलं राहिलं? अन्न वस्त्र निवारा, राहायला झोपडी असू द्या, खायला भाजी भाकर असू द्या, पण सगळं असं गोकुळ भरलेलं असलं का माणसाला पडल्या पडल्या झोप लागते, बरोबर आहे का? मोठ मोठ मोठं सर्व काही असलं का, आणि तिथं जर लहान लेकरू घरात नसू द्या, कसं वाटतंय? इथं तर याने अगोदर आनंद झाला, सगळा उद्वेग नाहीसा झाला राजा दशरथजीचा. जगाचा मालक त्या ठिकाणी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र अवतीर्ण होणार आहेत, या आनंदामध्ये त्या ठिकाणी राजा दशरथजी आणि राहू लागले.
शाप देऊनी दारुण ती दोघी सांडिला प्राण, तिघांसी देऊनी धन उत्तर विधानी करविले राये.
दोघांनी शाप दिला राजा दशरथजीला, तिघांनी देह सांडला त्या ठिकाणी, आपला असणारा त्या ठिकाणी देह सोडला आणि त्यांचा अंत्यसंस्कार राजा दशरथजीनं तिघाचाही एकत्र त्या ठिकाणी केला. हा सर्व विधी उरकला आणि उरकल्याच्या नंतर काय झालं?
आटता देखोनी सरोवरा शीतळ निश्चये चंचुबारा धरुनी या तया मकरा अगाध निरास नेत.
का झाले होते हे श्रावण बाळाचे आई वडील कोण होते पूर्वजन्मातले? हा श्रावण बाळ कोण होता याची कथा नाथबाबा पूर्वी सांगू लागले. तर पूर्वजन्माचं जे काही कर्म असतं, प्रारब्ध असतं, संचित असतं, ते या ठिकाणी भोगायला यावं लागतं. या तसं म्हणले काय होतं, एक असणारा जलचर म्हणजे त्या ठिकाणी मकर म्हणजे मासा होता आणि त्या माशाला त्या सरोवरामधलं पाणी आटत होतं आणि पाणी आटत असताना पाणी आटून गेल्यावर मासा जिवंत राहील का? नाही. मात्र एका पक्षाच्या जोडप्यानं ही अवस्था पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर काय केलं,
तवम मार्गी वनते नवखंड तेथुनी उसळले बेलू कांड ते मत्स्य त्यांते लागता चंड पहिला दुखंड धरणी.
त्या पक्ष्याने चोचीमध्ये त्या माशाला धरलं आणि म्हणले याला आपण काय करू, भरपूर पाणी असलेल्या सरोवरामध्ये नेऊन सोडू म्हणून चोचीमध्ये घातला. पण वाटायला असणारा त्या ठिकाणी वन लागलं. मग आता पाखरं उडत असताना काय, त्याला एखाद्या वृक्षाचा म्हणा त्या ठिकाणी काय झालं, पान त्या माशाला लागलं, त्याचे दुखंड झाले, म्हणजे शरीर त्याचं असणारा त्या ठिकाणी दोन खंड झाले, तिथंच त्याचा अंत झाला, वियोग घडला त्या ठिकाणी असणारा काय झालं, त्याचा अंत झाला. म्हणून या दोन्हीही पक्षांनी त्या ठिकाणी देहत्याग केला आणि पुढे हेच असणारे तिघ जण या जन्मामध्ये काय झाले, हे दोन असणारे पक्षाचं जोडप हे श्रावण बाळाचे आई वडील झाले आणि त्या माशाला जीव लावला होता, ते ऋण पूर्वजन्मीचा अंगावर होतं, पाठीमागे होतं, म्हणून फेडण्याकरता श्रावण बाळ त्यांना या जन्मात आपले माता पिता म्हणून कावड खांद्यावर घेऊन, हे ऋण असतंय मायबाप मागल्या जन्मातलं असं म्हणायचं नाही. आपल्यापाशी हे काही मांजर, कुत्र, बैल, म्हैस, गाय जे असतात ना, हे आपलं पूर्वजन्मीचं काहीतरी ऋण असतंय म्हणून ते आपल्या सानिध्यात येतात आणि ती आपलं ऋण फेडून जातात किंवा त्यांचं ऋण आपल्याला फेडावं लागतं. या तसं यांच्या पूर्वजन्माचं कथन नाथबाबा सांगू लागले.
तेने दुःखे गृध्री दोघी देह ओपिला तया लागी तेची ऋणानुबंध योगी धरिले तिघी नरदेह.
धरिले तिघी नरदेह. मग त्या वियोग सहन झाला नाही म्हणून त्या दोन्ही पक्षांनी म्हणले काय केलं, त्या पक्ष आणि पक्षिणीनं दोघांनाही त्या ठिकाणी देहत्याग केला. आणि त्याच्यामुळं जे मरणी जाया जे आठवे तो तोची गती ते पावे म्हणून सदा स्मरावे मातेची तो. शेवटच्या क्षणाला काय त्यांना वियोग होता किंवा आपल्या समोर गेला, आपल्या समोर गेला म्हणून त्यांनी देह ठेवला, म्हणून पुढचाही जन्म त्यांना त्या ठिकाणी त्याच्या सानिध्यामध्ये त्याचे आई वडील म्हणून घ्यावा लागला. आणि तो जी मासा होता तो श्रवण बाळ म्हणून जन्माला आला. आणि ही सर्व असणारी पूर्वजन्माची कथा या ठिकाणी सांगतात.
मत्स्य तोची श्रावणा जनी पक्षी येते जनका जननी एके अवसरी निमाले तिनी ऐसे पुराणी मूळ कथा.
जननी.